नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, mahadbt पोर्टल अंतर्गत राबवण्यात येत असलेल्या वैयक्तिक शेततळे योजना याकरिता आता 2024-25 या आर्थिक वर्षातला निधी वितरित झालेला आहे आणि त्याबाबतचा हा शासन निर्णय मित्रांनो. बघा, सन 2024-25 या वर्षात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे या घटकाकरिता 529.50 लक्ष म्हणजे एकूण 5,29,50,000 एवढा निधी जो आहे तो या ठिकाणी वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, हा निधी जो आहे हा 2024 आणि 25 या आर्थिक वर्षापर्यंत ज्या शेतकऱ्यांची निवड mahadbt पोर्टल अंतर्गत वैयक्तिक शेततळे या घटकासाठी झालेले आहे अशाच शेतकऱ्यांना या निधीचं वितरण होणार आहे. म्हणजे अनुदानापोटी जे निधी असतो त्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त 75,000 रुपयापर्यंत अनुदान मिळतं. आता वेगवेगळ्या तलावाच्या आकारानुसार वेगवेगळं अनुदान त्या ठिकाणी आहे मित्रांनो. तर बघा, याबाबतचा शासन निर्णय जो आहे तो दिनांक 3 जानेवारी 2025 ला प्रकाशित झालेला आहे. आता या ठिकाणी जवळपास 706 लाभार्थ्यांची निवड करण्यात आलेली आहे आणि वेगवेगळ्या विभागातून हे लाभार्थी निवडले गेले आहे. तर नेमक्या कोणत्या विभागातून किती लाभार्थी निवडलेले आहे, तर बघा, जो आपला कोकण विभाग आहे त्यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, तर या एकूण कोकण विभागातून 16 शेतकऱ्यांची निवड झालेली होती आणि त्याकरिता जवळपास 12 लाख रुपये एवढा निधी वितरित करण्यास मान्यता मिळालेली आहे. त्यानंतर नाशिक विभाग यामध्ये 122 शेतकऱ्यांची निवड झालेली होती आणि त्याकरिता 91 लाख रुपये एवढा निधी या ठिकाणी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. त्यानंतर पुणे विभागामधून 198 शेतकरी, कोल्हापूर विभागातून 15 शेतकरी आणि छत्रपती संभाजीनगर या विभागातून 164 शेतकरी. त्यानंतर अमरावती विभाग यामधून 21 शेतकरी, लातूर विभागातून 5 शेतकरी आणि नागपूर विभाग यामधून 165 असे 6 विभाग मिळून जवळपास 706 शेतकऱ्यांची निवड 2024-25 या आर्थिक वर्षात झालेली होती आणि त्यांच्या अनुदानापोटी 5,29,50,000 एवढा निधी जो आहे तो त्यांच्या अनुदानापोटी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. तर मित्रांनो, हा निधी जो आहे तो थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे आणि बघा, mahadbt प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर तर अशा प्रकारे निधी जमा होईल. तर ज्या शेतकऱ्यांनी या घटकाकरता अर्ज केलेला होता त्यांची निवड झालेली होती आणि ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक शेतकऱ्याचं काम पूर्ण केलं असेल अशा शेतकऱ्यांना आता अनुदानाची रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.